नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या तासिकेमध्ये आपण प्रकरण दुसरे भारतातील आद्य नगरे यामधील हडप्पा संस्कृतीकालीन नगरे आणि गाव वसाहती यांच्यातील परस्पर संबंधाचा आढावा घेणार आहोत. हडप्पा संस्कृतीची नगरे हडप्पा पूर्व काळातील काही गाव वसाहतींचा विकास आणि विस्तार होऊन त्यातून उदयाला आलेली दिसून येतात. हे आपण मागच्या तासिकेला बघितलं. नागरी जीवनाच्या आणि व्यवस्थापनाच्या गरजांची पूर्ती करण्यासाठी नगरातील लोक भोवतालचा नैसर्गिक परिसर आणि गाव वसाहतींवर अवलंबून असत होते. हडप्पा नगरांमधील लोकांच्या दैनंदिन जीवनासाठी अन्नधान्य किंवा इतर वस्तू, याबरोबरच व्यापारासाठी किंवा व्यापारातील उत्पादनासाठी प्रामुख्याने चिकणमाती, विविध प्रकारचे दगड, मौल्यवान खडे, विविध धातू हे सगळं उपलब्ध होण्यासाठीच्या यंत्रणेवर नगर आणि गाव वसाहती यांच्यामधील परस्पर संबंध अवलंबून होते. म्हणजे गाव वसाहती काही बाबतीत नगरांवर अवलंबून होत्या आणि नगर खास करून कच्च्या मालासाठी गाव वसाहतींवर अवलंबून होते असं दिसून येतं. हडप्पा काळातील सर्वच गाव वसाहतींचे रूपांतर मोठ्या किंवा छोट्या नगरांमध्ये झालेले नाही. काही गाव वसाहतींमध्ये फारसे बदल घडून आलेले नाहीये. हडप्पा संस्कृतीच्या प्रमुख नागरी केंद्रांच्या गरजांची पूर्ती करणारी जी छोटी नगरं होती ती छोटी नगरं लहान मोठ्या आकाराच्या गाव वसाहती आणि निमभटक्या लोकांच्या हंगामी वस्त्या यांचं जाळ अस्तित्वात होतं. त्यामध्ये दुर्गम प्रदेशातील गाव वसाहतींचा देखील समावेश होतो. त्याचं उत्तम उदाहरण द्यायचं झालं तर अफगाणिस्तानच्या बदख्शान प्रांतातील शोर्तुगाय ही हडप्पा संस्कृतीची वसाहत मानली गेली. ह्या अफगाणिस्तानच्या बदख्शान प्रांतातील शोर्तुगाय वसाहतीमध्ये लाजवर्दी, त्यालाच इंद्रनील नाव दगड असं म्हणतात, ह्या दगडाच्या खाणी आहेत. या दगडापासून केलेल्या वस्तूंना मोठ्या प्रमाणात मेसोपोटेमियामध्ये मागणी होती. मेसोपोटेमियातील महाकाव्यांमध्ये देखील देवी इनन्नाच्या राजवाड्यातील भिंती या लाजवर्दी दगडाने मढवल्याची वर्णनं आलेली आहेत. हडप्पा संस्कृतीतील लोकांच्या मेसोपोटेमियाशी असलेल्या व्यापारात लाजवर्दी दगडाला अत्यंत महत्त्व आहे.
त्यानंतर पुढचा मुद्दा आपण बघूया की उत्पादन, व्यापार, व्यवस्थापन आणि शासन व्यवस्था. तर यामध्ये जेव्हा शेतीला सुरुवात झाली तेव्हा मातीची भांडी घडवणं किंवा शेती करणं ही कामं प्रामुख्याने स्त्रियांची होती, म्हणजे स्त्रियाच ही कामं करत होते. आणि मग ही मातीची भांडी कशी घडवली जात होती, तर ती हाताने घडवली जात होती सुरुवातीच्या काळामध्ये. आणि पेरणी देखील करण्यासाठी टेपरणं, त्याला डिगिंग स्टिक असं म्हटलं गेलं, ते या स्त्रिया वापरत होत्या. टेपरणं म्हणजे एक लांब काठी, टोकदार काठी, तिला एका बाजूने टोकदार केलं जायचं आणि दुसऱ्या बाजूने पकडण्यासाठी पुन्हा आडवी छोटीशी काठी लावली जायची आणि त्याने हाताने शेतीची मशागत किंवा ते पेरणी केली जात होती असं आपण म्हणू शकतो. मग या पद्धतीमध्ये उत्पादन फक्त स्वतःच्या कुटुंबापुरतंच होत होतं, जास्तीचं उत्पादन होत नव्हतं, म्हणजे अतिरिक्त उत्पादन घेता येत नव्हतं, कारण पूर्णपणे मनुष्यबळावर आधारित शेती होती. मग पूर्व हडप्पा संस्कृतीच्या काळातच बैलांचा उपयोग शेतीच्या कामासाठी आणि वाहतुकीसाठी व्हायला लागलेला होता. त्यातच चाकाचा शोध लागलेला होता आणि म्हणून चाकाच्या वापरामुळे मातीची भांडी अधिक वेगाने आणि खूप मोठ्या प्रमाणावर घडवता येणं शक्य झालेलं होतं. म्हणजे ही मातीची भांडी आता चाकावर बनवली जात होती. बैल जोतलेले म्हणजे जुंपलेले नांगर वापरात आले होते, त्यामुळे शेतीचं उत्पादन देखील वाढलं होतं. अशा नांगरांच्या मातीच्या प्रतिकृती हरियाणातील बनावली या ठिकाणी मिळालेल्या आहेत, म्हणजे उत्खननात त्या सापडलेल्या आहेत. त्याबरोबरच हडप्पाकालीन नगरांमध्ये कारखान्यांसाठी नगराचा एक स्वतंत्र विभाग राखून ठेवलेला असे. केवळ औद्योगिक स्वरूपाच्या वसाहती देखील त्या ठिकाणी दिसून आलेल्या आहेत. त्याचं उदाहरण द्यायचं झालं तर सिंध प्रांतामधील चन्हुदडो हे ह्या वसाहतीचं एक ठळक उदाहरण आपल्याला या ठिकाणी सांगता येईल. शेतीच्या उत्पादनाखेरीज इतर गरजेच्या वस्तू धान्य देऊन त्याच्या मोबदल्यात त्या घेता येत होत्या. म्हणजे वस्तूंच्या गरजा वस्तूंच्या रूपातच भागवल्या जाऊ लागल्या होत्या, म्हणजेच विनिमयाला सुरुवात झालेली होती. वस्तू विनिमय पद्धतीने वस्तूंची देवाणघेवाण होत होती. खास करून धान्याचा विनिमय हा विशेषतः मीठ, धातू आणि मौल्यवान गोष्टी मिळवण्यासाठी होत होता. आता शेती हा प्रमुख व्यवसाय होता आणि शेतीतून खास करून अन्नधान्याचं उत्पादन काढलं जात होतं आणि म्हणूनच इतर कुठलीही वस्तू घ्यायची असेल तर त्यासाठी धान्य हेच विनिमयासाठी वापरलं जात होतं. नागरी हडप्पा संस्कृतीच्या काळात विनिमयाच्या ह्या व्यवहाराची व्याप्ती थोडीशी वाढली आणि वस्तूंची आयात निर्यात मोठ्या प्रमाणात होऊ लागली.
भारतीय उपखंडाच्या अंतर्गत आणि मेसोपोटेमियासारख्या दूरवरच्या प्रदेशांशी व्यापार सुरू झालेला होता. वास्तविक बघता हा व्यापार पूर्व हडप्पा काळातच सुरू झालेला होता. मेसोपोटेमियातील अक्कड साम्राज्याची स्थापना इसवी सनापूर्वी 2334 मध्ये सम्राट पहिला सार्गन यांनी केलेली होती. त्याच्या कारकिर्दीतच हडप्पा संस्कृतीचा मेसोपोटेमियाशी असलेला व्यापार आणि नागरी हडप्पा संस्कृती यांची भरभराट झालेली दिसून येते. या सम्राट सार्गनच्या एका लेखामध्ये या व्यापाराचा उल्लेख आलेला आहे. या काळात इराण आणि मध्य आशियातून जाणाऱ्या खुशकीच्या मार्गाचे महत्त्व कमी झाले आणि त्यानंतर समुद्री व्यापाराला महत्त्व आले. म्हणजे जलमार्गाने मालाची ने आण होऊ लागलेली होती, व्यापार केला जाऊ लागला होता. मग त्यामध्ये तीन प्रदेशांचा उल्लेख आलेला आहे. ते तीन प्रदेश म्हणजे कोणते, तर दिलमुन, मकन आणि मेलुहा हे ते तीन प्रदेश. आता दिलमुन म्हणजे बहरीन आणि मकन म्हणजे बघा ओमान, इराण आणि बलुचिस्तानचा किनारा एवढा प्रदेश. त्यानंतर मेलुहा म्हणजे हडप्पा संस्कृतीचा प्रदेश. या तीन प्रदेशामध्ये खास करून व्यापार अस्तित्वात होता. मेलुहामध्ये प्राचीन काळी तांबे मोठ्या प्रमाणात उपलब्ध होते. मेलुहा नाव हे तांब्याच्या लाल रंगावरून मिळाले असावेत असे पुरातत्वज्ञ मानतात. मग मेलुहामधून कोणकोणत्या गोष्टी निर्यात केल्या जात होत्या, तर त्या बघा, तांब्याच्या लाल रंगावरनं हे मेलुहा नाव मिळालेलं होतं आणि म्हणून मेलुहामधून तांबे, हस्तिदंताच्या वस्तू, इंद्रनील दगड, त्यालाच लाजवर्दी दगड असंही म्हटलं गेलेलं आहे. त्यानंतर गोमेदाचे मणी म्हणजे कार्नेलायन, कापड, इमारतीसाठी लागणारं लाकूड यासारख्या वस्तू ह्या मेलुहामधून मेसोपोटेमियामध्ये निर्यात केल्या जात होत्या. त्याबरोबरच माकडे आणि मोर हे प्राणी देखील मेसोपोटेमियामध्ये निर्यात केले जात होते. म्हणजे हा व्यापार अस्तित्वात असल्याचे पुरावे उत्खननामध्ये सापडलेले आहेत. इजिप्तमधील राजघराण्यातील व्यक्तींना मृत्यूनंतर त्यांचा मृतदेह निळ्या कापडात गुंडाळला जात होता आणि मग हे निळं कापड बनवण्यासाठी लागणारी नीळ हडप्पा संस्कृतीचे व्यापारीच निर्यात करत होते किंवा ते करत असावेत. निर्यात केलेल्या वस्तूंच्या मोबदल्यामध्ये हडप्पा संस्कृतीच्या लोकांना काय काय मिळत होतं तर ते बघूया आपण. बघा, लोकर, सोने, चांदी या गोष्टी त्या बदल्यात त्यांना मिळत असाव्यात.
त्यानंतर व्यवस्थापनाच्या बाबतीत आपण बघितलं तर गुजरातमधील ठाणी विशेषतः व्यापाराच्या सोयीसाठी वसवली गेलेली होती असं स्पष्ट दिसतंय. कच्छ सौराष्ट्रातील हडप्पा संस्कृतीच्या कुंतासी, नागेश्वर, बक्सरा यासारख्या ठाण्यांहून तांबे, शंख, मौल्यवान खडे या गोष्टींच्या स्रोतांपर्यंत पोहोचणं सहज शक्य होत होतं. म्हणजे त्या गोष्टी त्या ठिकाणाहून मिळवणं सहज शक्य होत होतं. याशिवाय सौराष्ट्राच्या किनाऱ्यावरून तयार झालेल्या वस्तू बाहेर पाठवणं देखील अधिक सोयीचं होतं. मग त्या ठिकाणाहून कच्चा माल मिळवणं, त्यापासून वस्तूंचं उत्पादन करणं, वस्तू उत्पादित करणं आणि तयार झालेला माल, पक्का माल त्याची निर्यात करणं, या सगळ्याच गोष्टी एकाच प्रदेशातून करणं व्यापाराच्या दृष्टीने निश्चितच फायद्याचं होतं. त्याचा विचार करून ह्या हडप्पा संस्कृतीच्या लोकांनी सौराष्ट्रातील ठाणी उभी केलेली असावी असं दिसतंय. म्हणजे विस्ताराने छोटी असलेली ही ठाणी हडप्पा संस्कृतीचे औद्योगिक केंद्र होती असं पुरातत्वज्ञ मानतात. धोलावीरा हे नगर तिथे तयार होणाऱ्या मालाच्या व्यापाराचे नियंत्रण करण्यासाठीच उभारलं गेलं असावं असंही मानलं जातं. त्यानंतर लोथल हे देखील महत्वाचं बंदर होतं, कारण त्या ठिकाणी जहाजांची गोदी सापडलेली आहे आणि म्हणून लोथलचंही ते महत्व अभियांत्रिकीच्या दृष्टीने मोठं आहे असं आपण म्हणू शकतो. त्यानंतर त्या ठिकाणची शासन व्यवस्था जर आपण बघितली तर बघा, वस्तूंचे उत्पादन, व्यापारी वस्तूंचे उत्पादन, त्यांची आयात निर्यात आणि त्यासाठी निर्माण झालेली नगरे आणि गाव वसाहतींमधील परस्पर संबंधाचं जाळं, म्हणजे या सगळ्या गोष्टींच्या व्यवस्थापनासाठी एक सुसंघटित प्रशासन यंत्रणा प्रस्थापित झालेली असणार हे उघड आहे. मग त्या ठिकाणची नगररचना कशी होती तर बघा, सुव्यवस्थित होती. हडप्पाकालीन नगररचना सुव्यवस्थित होती. विटा, वजनमापे, मुद्रा, विविध वस्तूंचे आकार आणि सुशोभीकरण या सर्वच बाबतींमधले प्रमाणीकरण हे त्या प्रशासन यंत्रणेचे साक्षीदार आहेत. मग या प्रशासन यंत्रणेची सूत्र धर्मप्रमुखाच्या हातात होती असं मानलं जाते. मात्र हडप्पा संस्कृतीचा प्रदेश हा एकसंध राष्ट्राच्या स्वरूपाचा होता की संघराज्याच्या स्वरूपाचा होता हे निश्चितपणे सांगणं अजूनही तरी शक्य झालेलं नाहीये. मोहेंजोदडो, हडप्पा, धोलावीरा, राखीगढी ही नगरं बहुधा प्रादेशिक राजधानीच्या स्वरूपाची असावीत.
मोहेंजोदडो, कालीबंगन, लोथल, राखीगडी ही केंद्र धार्मिक दृष्टीने देखील महत्वाची होती असं मानलं जातं. म्हणजे हडप्पाकालीन नगररचना ही नियोजनपूर्वक केलेली आढळते. हडप्पाकालीन नगररचनेमध्ये दोन विभाग आढळून आलेले आहेत, एक बालेकिल्ला आणि दुसरी नगर वसाहत. बालेकिल्ल्यामध्ये नगर प्रमुख, प्रशासकीय अधिकारी राहत असावेत, तर दैनंदिन व्यवहार आणि व्यापार यावर मध्यवर्ती प्रशासनाचे नियंत्रण असल्यामुळे ते त्या ठिकाणी राहत असावे. हडप्पा नगरातील समाजजीवन, धार्मिक आणि सांस्कृतिक विभाग यांचं व्यवस्थापन मध्यवर्ती शासन यंत्रणेकडे म्हणजे प्रशासन व्यवस्थेकडे असावं असं दिसतंय. म्हणजे यावरून आपण हडप्पाकालीन नगर आणि गाव वसाहती यांच्यातील परस्पर संबंधाचा आढावा घेत असताना हडप्पाकालीन नगरांमधनं शेती व्यवसाय जो केला जात होता गाव वसाहतींमधनं, त्या शेती व्यवसायातनं कोणकोणत्या पिकांचं उत्पादन घेतलं जात होतं आणि हडप्पाकालीन लोकांचा कोणकोणत्या प्रदेशांशी व्यापार अस्तित्वात होता, तसेच त्या ठिकाणची प्रशासन यंत्रणा कशी होती, व्यवस्थापन कसं होतं, या सगळ्या मुद्द्यांचा आपण या ठिकाणी विचार केलेला आहे. धन्यवाद. अशा ह्या नागर संस्कृतीचा म्हणजे हडप्पा संस्कृतीचा ऱ्हास कसा झाला ते आपण आता बघूया. प्राचीनतम आणि हजारो वर्षांच्या कालखंडात विकसित झालेली समृद्ध संस्कृती कशी नष्ट झाली असावी याबाबत तज्ज्ञांमध्ये अनेक तर्कवितर्क आहेत. त्यात प्रामुख्याने जी मतं तज्ज्ञांनी व्यक्त केलेली आहेत त्यामध्ये काही तज्ज्ञांची मतं अशी आहेत की सिंधू लोक मूळ द्रविड वंशाचे असावेत आणि ते अनार्य असावेत. बाहेरून आलेल्या आर्यांनी त्यांच्यावर सातत्याने आक्रमण करून या संस्कृतीचा ऱ्हास केला असावा किंवा नाश केला असावा, ही संस्कृती नष्ट केली असावी. इतकंच नाही तर उत्तर हडप्पा संस्कृतीच्या काळात मेसोपोटेमियाशी असलेला हडप्पा संस्कृतीच्या लोकांचा व्यापार देखील उतरणीला लागलेला होता. वेदांमध्ये आलेले काही उल्लेख या तर्काला पुष्टी देतात. ऋग्वेदामध्ये आर्यांनी स्थानिक जमातींच्या नगरांचा म्हणजे पुरांचा, नगरांना पूर असं म्हटलेलं आहे, ह्या नगरांचा आणि त्यांच्या तटबंदींचा नाश व्हावा म्हणून इंद्रदेवतेला प्रार्थना केल्याचे उल्लेख वेदांमध्ये आढळतात. याशिवाय इंद्राचे दुसरे नाव पुरंदर म्हणजेच पुरांचा, नगरांचा नाश करणारा असं आहे. उत्खननात मोठ्या प्रमाणात सापडलेले मानवी सांगाडे, शस्त्रास्त्रांचे अवशेष यावरून ही संस्कृती एखाद्या परकीय आक्रमणाला बळी पडली असावी असंही तज्ज्ञांचं मत आहे.
इतकंच नाही तर मेसोपोटेमियाची आर्थिक संपन्नता कमी होण्याचा हडप्पा संस्कृतीवर देखील परिणाम झाला असावा. कारण इसवी सनापूर्वी 2000 ते 1900 या सुमाराला नागरी हडप्पा संस्कृतीची घसरण सुरू झाली. हडप्पा संस्कृतीच्या ऱ्हासाची मुख्यतः जी कारणं सांगता येईल त्यामध्ये व्यापारातील घसरण, हवामानातील बदल, आर्थिक समृद्धीची उतरण, नैसर्गिक आपत्ती, महापूर, भूकंप, आर्थिक संकट ही नेहमीची कारणं झाली. पण यापैकीच एखाद्या कारणाने किंवा त्यातील काही कारणांमुळे किंवा अजून दुसरं एखादं कारण की हवामानातील बदल, सिंधू नदीच्या प्रवाहात झालेला बदल, या कारणाने सिंधू संस्कृतीचा ऱ्हास झाला असावा असा अंदाज तज्ज्ञांनी व्यक्त केलेला आहे.